ट्रायल चालू आहे. किती आहे? हॅलो एव्हरीवन, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आज सॅटर्डे आहे आणि आत्ता दुपारचे वाजलेले आहेत 1. त्यामुळं आता आम्ही निघालेलो आहोत फिरण्यासाठी. मस्त सकाळी डोसा सांबार खाऊन झाले, ब्रेकफास्ट केला, एकदम ब्रंच केला आहे आज आम्ही. आणि आता वेदर तर खराबच आहे, जसा विकेंड येईल तसं पूर्ण वातावरण खराब होतं. जरा ऊन नाही आहे तर आभाळ आले आणि हवा आहे सुटलेली जरा जराशी. तर आता आम्ही निघालेत बाहेर, कारण की नेक्स्ट वीकमध्ये शिमूचा बड्डे आहे आणि शिमूच्या बड्डेसाठीची आज थोडीफार खरेदी करायची आहे. सोबत तिला काय काय हवं आहे ते सारे तिने लिस्ट बनवले, त्यानुसार आता आम्ही जाणार आहोत बाहेर आणि थोडं फिरून येणार आहोत. कुठे चाललो आहोत ते पुढे गेल्यानंतर ना तुम्ही ब्लॉग पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला सांगते कुठे चाललेलो आहोत आम्ही ते. तर चला आता उशीर न करता जाऊयात आपण आणि कुठे चाललो आहे ते पाहूयात. काय गं?
फ्लावर्स
हां, हे पण छान फ्लॉवर्स आलेत आता.
इथे रोज
गुलाब पण फुललेत छान, पानच नाही येत पण झाडाला.
थोडीशी आहेत. Where's Ladybug found it here? Lady गाडी. गोदा.
काय करतो घोडा?
गोदा बोलतो, माझा हात खूप स्मेल व्हायला लागला, असं करते, असं काय नाही केलं होतं असं.
वास घेतो ना हाताचा.
हा.
त्याला वाटतं तू त्याला खायला देणार आहे चणे किंवा गवत, म्हणून तो असा वास घेतो, म्हणतो खायला दे खायला दे.
नाही देणार होत, गोदाला जेली खायला द्यायचं होतं.
जेली नसतात खात घोडे.
मग गाजर खातात.
हा, ग्रास खातात.
आणि कुठे जातात ते?
हे खातात.
कुठे जातात?
कुठे जातात ते मग त्यांना?
वॉक करायला.
पळायला घेऊन जातात त्यांना.
की बसून पळतात ते, की असे जम्प करतात.
बसतात. नाही दीदी.
आणि जम्प.
दीदी काय करते बाहेर?
गोदनला आमच्या पाठीवर बसायला लागतं. मग मी गोदांच्या रायडिंग करायचंय.
मला हॉर्स
होय, मोठं झाल्यावर करायचं सारं काय.
मग खायला नाही का तुम्ही?
येऊन पोचलो आहोत बेवरवाईक या सिटीमध्ये दी बाजार म्हणून आहे आणि इथे आल्यानंतर ना या एरियामध्ये खूप मोठं म्हणजे मार्केट तर आहेच आणि इथे आलं असं वाटतं की आपण भारतातल्याच कुठल्या तरी मार्केटमध्ये फिरतोय का. आणि इथं खूप सारे म्हणजे मोठे मोठे शॉप आहेत, लोकांची पण गर्दी असते. तर तिथे आता आम्ही आलेलो आहोत, करणार आहोत शॉपिंग. शिमूला काय काय आवडतं ते पाहणार आहोत. शिमी, कसं वाटतंय?
छान. आम्हाला गोदी दिसले होते आणि काऊस पण.
हो, कोणी पण दिसले होते. येस.
या एक पोनी. हा कुठे कुठे पोनी कुठे असतात दीदी?
हा,
सायकल घ्यायला आले होते.
शिमेसाठी सायकल घ्यायला आलोय आणि ती ट्रायल करते. <laughs> ट्रायल चालू आहे. किती आहे त्यातून? हा कलर आहे आणि हा कलर आहे. तुला कुठला हवाय कलर?
हे
तोच कलर घ्यायचा.
This one is for
हा नको.
हो, इथं बेल पण आहे.
हा प्लास्टिक गाडी.
हाय शिमीने फायनली सायकल घेतली हो की नाही शिमा? <laughs> हा, ते आता घरी सायकलवरच जाणार आहे.
आता सायकलवरच येईल.
<laughs> नको नको, घरी गेल्यावर काढूया.
काढू नको ना.
ते आपण आलो होते, मग ते फिश घेतले होते असं.
धडकू नको लोकांना. इकडे एक कपड्याचं शॉप आहे, बाजार.
Hello, we are on the guard.
पडेल अंगावरती. तर आता आम्ही दी बाजारमध्ये येऊन शॉपिंगला सुरुवात केली आणि इथे ना खूप सारे शॉप आहेत, म्हणजे की कपड्यांचे, आपले इंडियन काश्मीरी ड्रेस, सायकल, मुलांसाठी गाड्या, खेळणे आणि आपली इंडियन भाज्या वगैरे जे की जे आपण खातो. त्यामुळे इथं खूप सारी गर्दी, आज विकेंड असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. श्रीमयीला बर्थडे निमित्त सायकल घेण्यात आलेली आहे. तिला कार हवी होती, परंतु आम्ही सायकलवरती <laughs> मिटवलाय त्यांचा आनंद, डिमांड.
ना दीदीला त्यांच्या बर्थडेला
<laughs> शॉप आहे, खेळणे, छोटे मुलांचे क्लोथ्स.
Peppa Pig.
शॉपिंग झाली आता आमची आणि भूक लागली म्हणून मी ती आले फ्राईज घेण्यासाठी. मुली तिकडे थांबलेल्या आहेत, त्यांच्यासाठी घेतली आहे कॉटन कॅन्डी आणि आम्ही खाणार आहोत आता फ्राईज. आणि यांनी घेतली कॉटन कॅन्डी.
नाही, मी दीदी बरोबर शेअर करणार नव्हती.
नको करू, आम्ही फ्राईज करतो शेअर दीदी बरोबर. गरमागरम फ्राईज घेतले आणि आज एकदम आभाळ आलंय, त्याच्यामुळं थंडी पण आहे ना, पावसाचं वातावरण झालंय. त्यात गरमागरम फ्राईजची मेजवानी.
मम्मा,
चिकन घ्यायचं ना? चिकन
नाही, मला शिकायला लागतं आईस्क्रीम.
आईस्क्रीम आहे, थंडी आहे ना.
आपण काय करायला पाहिजे होतं ना, तिथून उतरल्यावर इकडे यायला पाहिजे होतं.
हां.
आता लक्षात ठेवायचं, ती फोन लावली ना, इथून चालत इथून घुसायचं.
हां.
ते की तिथं आत फिरत बसण्याची गरज नाही. काय घ्यायचं.
नाही. आम्ही आता दी बाजारमधून बाहेर पडलोत. खूप साऱ्या भाज्या, खूप सारे फळं असतात तिथे आणि सगळं काही होलसेल. हे भयानक गर्दी होती. त्याच्यात शिमूने त्रास द्यायला सुरुवात केली की चला हे घेऊया ते घेऊया, परंतु भाजी घ्यायला भारी फ्रेश फ्रेश भाजी आलेली असती, फळं असतात. तर आज आळूची पावडी मोठी गठ्ठी असते आणि ते किलोवरती देतात. तर मी हाफ करून घेतले त्यांच्याकडून. एवढी 1 किलोची आळू वड्या आणि आळूची भाजी खाणार कधी ना पातळ. तर आता ह्या आळू आणि अजून काय काय घेतलंय ते घरी गेल्यावर दाखवते तुम्हाला. परंतु मस्त आहे. जर ताज्या ताज्या भाज्या घ्यायच्या असतील ना तर इथे यायचं आठवडे किंवा 2 आठवड्यातून. मसाले, ड्रायफ्रुट्स, नट सगळं काय स्वस्त, त्यामुळेच खूप गर्दी असते. ओके नाही, रेस्टॉरंट होते आणि इतके छान छान सगळे भारतीय वास येत होते. म्हणजे बिर्याणी, समोसा, छोले भटुरे, प्रत्येक व्हरायटीचं जेवण होतं तिथे रेस्टॉरंटमध्ये. आणि गर्दी खूप होती. मात्र व्हिडिओ जास्त बनवला नाही आतमध्ये, कारण खूपच भयानक गर्दी असते. आणि विशेष म्हणजे विकेंड असल्यामुळे जास्त गर्दी आज, कारण सगळेच लोक आलेले असतात सगळं सामान घेण्यासाठी, तर त्यामुळं गर्दी असते. लास्ट टाइम पण आम्ही एकदा 2-3 वर्षापूर्वी आलो होतो, तेव्हा पण असंच फिरलो होतो छान. आणि इथं गोल्डचं शॉप पण आहे, तुम्हाला माहिती आहे ना, मोठं गोल्डचं शॉप आहे.
नाही, मला नाही माहिती.
<laughs> तर सोन्याचं दुकान.
मला कशाला माहित असेल.
छान फिरलो तर आलो, आता निघालोत घरी.
नाही, घरी चाललो नव्हतं.
अजूनही आम्हाला घरी जायचं नाहीये. तिथं रडायला सुरुवात झाली ती. हो की नाही? तू का रडायला लागलेली? का रडत होती?
मला काय ते गाडीवर बसायचं होतं.
हा, तिथं आता एवढं बसवलं तरी पण अजून बसायचंच होतं वे.
हा,
तुम्हाला कसं वाटलं डॅडी आमच्या बरोबर गोंधळात?
मग मी बसलीच नव्हती.
चांगलंच वाटणार ना.
गोंधळ असतो लय आमचा.
फक्त काय की आपल्याला खायला नाही मिळालं.
मग तुम्ही मला बसूच देत नव्हता.
हा, गर्दी होती, बसून खायचं म्हणलं तर बिर्याणी वगैरे भयानक.
हा, हे पोरी बसत नाही, शांत बसत नव्हते, गोंधळ करत होते.
आणि नंतर नंतर तर शिमई म्हणायला लागली.
आणि आपण फ्राईज खाऊन घेतले होते ना ऑलरेडी.
हा, फ्राईज खाऊन चूक केली आपण, आतमध्ये जायच्या आधीच खाल्ले ना नंतर ना, म्हणजे त्यामुळं असं इतकं भूक नव्हती खायला काय. पाणीपुरी सगळं काय होतं तिथे, <laughs> छोले चाट.
नाही, पाणीपुरी खायची नव्हती रेस्टॉरंटमध्ये.
चला आता घरी गेल्या भेटतो.
नाही. काय झालं?
उतरायला लागले प्लेन.
मला पण उचलेलं जायचे.
उतले.
उतरेकला नाही का, हे बघ प्लेन खाली आता लँड होणार आहे.
ते खाली खाली.
कोणते हे? अरे, चायनीज आहे हे कुठलं तरी.
हा, चायना वगैरे.
अरे, चायना एअरलाइन्स आहे.
घरी आलो, 6 वाजले आणि आता घेतलाय गरमागरम चहा. आधी चहा प्यायचा, मग स्वयंपाकाला लागायचं. आणि तिथे मी तिथून आणलेले आहेत लसूण. हे फक्त मला 2.5 युरोला एवढे सारे लसूण. हे शॉपमध्ये लसूण घ्यायला गेलो तर फक्त 3च असतात यातले. हे 3 लसणाचे पुडे आपण जे म्हणतो ते असतात. आणि सोबत मी आज आणलेलं आहे शहाजिरं. एवढे सारे शहाजिरे आणलेत आणि हे फक्त 7 युरोला एवढं मोठं पॅकेट. तर आणि मग भाजी घ्यायला गेलं तर तेव्हा मग आंबे आणले. आंबे पण छान स्वस्त दरात होते. आणि आणलेलं आहे तुम्हाला जसं मी म्हटलं की हां, आणि आणली एवढी सारी आळू. तर ही अर्धीच आळू आहे, म्हणजे ह्याची 1 किलोची पेंडी होती आळूची, पण म्हटलं 1 किलो आळू एवढं कोण खाणार, म्हणून मग अर्धा किलो असं आणलेलं आहे. हाफ करून घेतली आहे पेंडी त्यांच्याकडून. तर आता मस्त 2-3 दिवस आळूच्या वड्या आणि पातळ आळूची भाजी खाणार आहे, आळूचं फदफद करून. तर आता मस्त गरम गरम चहा पिते. शिमूची सायकल खेळायला जायचंय ना बाहेर. शिमूची सायकल आली, बड्डेचं गिफ्ट आलेलं आहे एक आठवडाभर आधीच. तर चला चहा पिऊन घेते आणि मग भेटते. सकाळी डोसे बनवले होते, त्यासोबत सांबार, बटाट्याची भाजी आणि जरासं पीठ शिल्लक ठेवलं होतं की संध्याकाळी इडल्या करता येतील. तर आता इडली लावते, इडली सांबार खायचं आहे आता. आणि सकाळी जास्त पीठ फुगलं नव्हतं, तर आता छान फुगलेलं आहे. तर आता इडली लावून घेते पटापट कुकरला, म्हणजे की जास्त स्वयंपाकाचा लोड नाहीये, पटापट इडल्या झाल्या की इडली सांबार खाता येईल.
पल्लवीजी.
हा
इथे दंगा करताय.
<laughs> झालं, दंगा करून नाही झाला, दमला नाही.
झाले, किती वाजले?
9 वाजले रात्रीचे. चला आता झोपा.
11 o'clock मला जागा.
चला चला झोपा, गुड नाईट, झोपा चला. <laughs> Good night girls. मुलींना झोपवलं आणि आता आलेली आहे मी मस्त असं इडली सांबार खाण्यासाठी. आणि आता बघणार आहे नेटफ्लिक्सवरती मस्त अशी सिरीज. तर आज इथे सोफ्यावर बसून सिरीज बघत बघत आता छान डिनर करते. आणि हा दिवसभराचा व्लॉग येथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. पुन्हा भेटतो नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.